Mika Singh चा धक्कादायक खुलासा, दोन पेग घेतल्यावर Salman Khan होतो दुसरा माणूस. गायक Mika Singh आणि Bollywood चा दबंग भाईजान Salman Khan यांच्यातील नातं खूपच खास आहे. मिका सिंगने सलमानच्या अनेक चित्रपटांमध्ये गाणी गायली आहेत, पण आता त्याने एक धक्कादायक खुलासा केला आहे. त्याच्या मते Salman Khan दोन पेग घेतल्यानंतर एकदम बदलतो. चला तर मग जाणून घेऊया मिका सिंगने काय सांगितले आहे. मिका सिंगने शुभंकर मिश्राला दिलेल्या मुलाखतीत सांगितले की सलमान खानचा व्यक्तिमत्व दिवसा आणि रात्री वेगळा असतो. संध्याकाळी 2-4 पेग घेतल्यानंतर तो खूपच भावूक होतो. मिका म्हणतो, सलमान भाई रात्री काहीतरी वेगळा असतो आणि दिवसा काहीतरी वेगळा असतो. त्याने पुढे स्पष्ट केले की दोन पेग घेतल्यानंतर तो मला बरोबरीनं वागवतो, पण तुम्ही कन्फ्यूज होऊ नका, कारण तो Salman Khan आहे. समस्या तेव्हा होते जेव्हा लोक त्यांच्या आयुष्यात खूप लवकर अहंकारी होतात. मिका सिंगने सलमान खानला भेटायची योग्य वेळ कधी आहे याबद्दल एक मजेदार किस्सा सांगितला. त्याने सांगितले की मीत ब्रदर्सने एकदा सलमानसोबत बिर्याणी खाल्ली होती आणि त्यांना वाटले होते की ते चांगले मित्र बनतील. पण मिका त्यांना सांगतो की सलमान भाई दिवसा चिडचिड करतात, त्यामुळे तुम्हाला त्यांना संध्याकाळी 6 नंतरच भेटावे लागेल. मीत ब्रदर्सने रात्री सलमानसोबत बिर्याणी खाल्ली, पण दुसऱ्या दिवशी रेस 3च्या प्रीमियरला गेल्यावर त्यांना सलमानने नमस्कारही केला नाही. मिका म्हणतो, हे त्याच्याकडे जाण्याची वेळ नाही. दिवसा तो त्याच्या विचारांमध्ये हरवलेला असतो. मिका आणि सलमानची पहिली भेट कशी झाली याबद्दल मिका सांगतो, मी मूर्ख होतो. मी त्याचे पाय धरून विचारायला हवं होतं की मी त्याच्यासाठी गाणं गाऊ शकतो का. तो जाणं समजा करोच्या शूटिंगसाठी सेटवर होता आणि त्याने आमच्यासोबत चहा घेतला होता. पण त्यावेळी मला एवढी समज नव्हती की मी सलमानचे कॉन्टॅक्ट डिटेल्स घेऊ शकेन. त्याने मला गायला सांगितले आणि मी पूर्ण उत्साहाने गायलो. तो नक्कीच विचारात पडला असेल की हा कोण कार्टून आहे. या सर्व गोष्टींमुळे Mika Singh आणि Salman Khan यांच्यातील नातं आणखी गर्द झाले आहे. त्यांच्या या खास नात्याबद्दल तुम्हाला काय वाटते? महत्त्वाच्या इतर बातम्या. Virat Kohli liking Avneet Kaur post. 23 वर्षांच्या ब्युटीफुल अक्ट्रेसचा फॅन आहे विराट कोहली.
ग्लॅमरस फोटोला लाईक केल्यामुळे झाला ट्रोल, आता म्हणतोय. https://marathi.ablive.com/entertainment/virat-kohli-issues-statement-over-liking-23-year-old-actress-avneet-kaur-post-before-quickly-removing-1357363.